त्र्याऐंशी बिलियन डॉलरपर्यंत फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आली, कारण आपण मेड इन इंडियाचा आग्रह धरला. म्हणजे जो आयफोन चायनामध्ये बनायचा, आता जगात वापरणारा आयफोन वापरणारा आयफोन ऐंशी टक्के हा भारतात चेन्नईला बनतो, कारण ती फॅक्टरी आपण आपल्याकडे आणली. म्हणजे अठरा हजार चारशे बावन्न गावांना वीजच नव्हती. म्हणजे गावात असते पण वाडीवर नसते ते नाही, त्या गावात वीजच नाही. ती सगळी गावं पूर्ण विद्युतीकरण करून प्रत्येक गावात, म्हणजे मी त्या दोन चार गावात सहज उत्सुकतेने गेलो होतो की वीज आली तर त्या गावात काय वाटतं, म्हणजे आपल्याला कल्पना करता येणार नाही की त्यांना काय आनंद झालाय. किंवा म्हणजे आम्ही कुठेतरी असे वाळीत टाकल्यासारखे होतो, आमच्याकडे कोणी लक्ष देत नव्हतं असं वाटत होतं, पण आमच्या गावामध्ये काही म्हणजे काही काही ठिकाणी तर सत्तर ऐंशी किलोमीटरची व्यवस्था करावी लागली असेल, पण ती केली, कारण प्रत्येक गावात वीज पोचली पाहिजे या विचाराने केली. खाद्य उत्पादन उत्पादन दोन हजार सहाशे पन्नास लाख टन व्हायचं, ते आता तीन हजार तीनशे पाच लाख टन पर्यंत आपण ते वाढवलं. मी आकडे सांगतो, आकडे ऐकताना त्याचा व्हॉल्यूम आपल्या लक्षात यावा की किती मोठ्या पद्धतीने त्यातलं या सगळ्या याच्यामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे वर्षानुवर्ष ज्या गोष्टीचा म्हणजे या मुख्यमंत्र्याने भूमिपूजन केलं तर पुढचा मुख्यमंत्री उद्घाटन करणार, पण आता तोच मुख्य किंवा तेच पंतप्रधान भूमिपूजन करतात आणि तेच पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री दोन तीन वर्षामध्ये त्याचं उद्घाटन करतात. हा आपण स्पीड त्यातला विकास कामामध्ये गाठला. वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये महिला निदेशक चौदा पर्यंत पाच टक्के होते. दहा वर्षामध्ये आपण जे इन्सेंटिव्ह केले त्यातनं जवळजवळ त्या महिला कंपन्यांमधल्या निदेशक डायरेक्टर्स महिला ही वीस टक्क्यापर्यंत आपण नेली, पंधरा टक्के आपण त्यातली वाढ केली. केवळ राजकीय आरक्षण देणं इतकं नाही, तर या खाली सगळ्या प्रकारे कसा हा सहभाग पार्टिसिपेशन वाढू शकतं या सगळ्याचं मला असं वाटतं की विचार केला. आणि मग पुन्हा उद्योग आले, मोठं इन्फ्रा झालं, इतकं नाही तर खादी ग्रामोद्योग हा गावामधला उद्योग आहे.
या खादी ग्रामोद्योगला म्हणजे तेरा चौदाच्या ह्याच्यामध्ये तीन हजार एकतीस हजार एकशे चोपन्न करोडचा बिझनेस व्हायचा, तर तो आता एक लाख चौतीस हजार सहाशे तीस करोडचा बिझनेस. हा बिझनेस झाला म्हणजे त्या त्या गावातल्या लोकांपर्यंत पैसा पोचला. जसं मी म्हणतो चार कोटी प्रधानमंत्री आवासमधनं घरं मिळाली, तर ती मोदीजींनी खिशातून घर काढले आणि ठेवलं नाही, तर ते घर बांधायला इंजिनियर लागला, आर्किटेक्ट लागला, वीट विकणारा लागला, सिमेंट निर्माण करणारा लागला, स्टील निर्माण करणारा लागला, स्टील विकणारा लागला, सिमेंट विकणारा लागला, मजूर लागले. म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेचा घर मिळणं हा वेगळा भाग आहे, पण इतका रोजगार त्यातला उत्पन्न झाला. अशा अनेक योजना. आणि प्रधानमंत्री आवासमध्ये ज्यावेळी मी विचारलं की इतकं आपण जे करतो आहोत, तर हा सगळा पैसा ते म्हणजे मनरेगाच्या माध्यमातून जे आधी पैसे जायचे तर ते कसे जायचे, काय जायचे बऱ्याच जणांना माहिती आहे, ते अनेक वेळा कागदावरच असायचे. पण प्रॉपर त्या मजुराला काम मिळेल, त्याला पैसे मिळतील, त्याचं पोट भरेल, पण प्रत्यक्ष दुसऱ्या गरिबाला घर पण मिळेल, अशा पद्धतीची त्याच पैशाची आपण रचना केली आणि त्यातून ही सगळी आपण निर्मिती पुढे करू शकलो. म्हणजे या सगळ्या विकासाच्या योजना, विकासाच्या गोष्टी पाहत असताना मी मगाशी I I टीचा उल्लेख केला की सोळा I I T होते, आता त्यातले तेवीस झालेत. एम्स त्या पद्धतीनेच वाढलेले आहेत. म्हणजे आपल्याकडे असणारा ब्रेन हा आपल्याला अधिक जर त्याचा नरिश करता आला आणि मग तो करण्याची I I AIIMS असतील, I I tease असतील, ही मेडिकल कॉलेजेसची संख्या असेल, मेडिकल कॉलेजची संख्या तर आपण इतकी चांगल्या पद्धतीने वाढवली आहे की जो काही पेशंट डॉक्टर रेशो आपल्याला पाहिजे आहे, आणि पुन्हा डॉक्टर निर्माण केले असं नाही तर आयुष्यमान कार्ड जे योजना आणली पाच लाखापर्यंतचं वैद्यकीय खर्च त्यातून मिळेल, तर ती त्या गरिबाला मदत याच्यापेक्षा मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर वाढेल. कारण सगळे डॉक्टर शहरात जे असतात ते तालुका सेंटरला जातात, त्यांना खात्री आहे की इथे आलेल्या पेशंटचं आयुष्यमान कार्ड असेल तर त्याला यातून सरकारचा पैसा थेट माझ्या अकाउंटला येईल, तो सुद्धा अकाउंटला थेट येतो, त्या पेशंटच्याकडे जात नाही. मग पेशंटकडे गेला त्याने दिला नाही वगैरे काही नाही, ज्या नर्सिंग होममध्ये ॲडमिट आहे तिथे तो डायरेक्ट पोहोचणं. हा डीबीटीचा जो प्रकार सुरू झाला, म्हणजे माननीय पंतप्रधान राजीव गांधी म्हणायचे की बाबा वरून एक रुपया दिला तर खाली पंधरा पैसे पोचतात, आता वरून एक रुपया मोदींनी दिला तर खाली शंभर पैसे पोचतात, कमी नाही पोचत काहीच, कारण थेट त्याच्या अकाउंटला पैसा जमा होतो. हे जे जनधन अकाउंट आहे म्हणजे जवळजवळ अडतीस करोडच्या वर खाती उघडणं गरिबांची. आणि त्यामुळे ज्या योजना किसान सन्मान योजना असेल, सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याला आपण पाठवतो, तर त्याच्या खात्यात सहा हजारच पोचतात. त्याला हेलपाटे मारावे लागत नाही, त्याला कुठे जावं लागत नाही, कुठे सही करावी लागत नाही. तो त्या यादीमध्ये एकदा आला की त्याला थेट पोचणार. मला असं वाटतं की ही, ही गोष्ट आपल्या देशात आपणच पाहिलंय की अशा सरकारी योजनांमधून जो काही पैसा यायचा तो पैसा किती कष्टाने, किती त्रास भोगून त्या सामान्य माणसापर्यंत पोहोचायचा आणि मधल्यामध्ये ते कसे जात होते हे सगळं बंद. म्हणजे एखाद्या केंद्रीय मंत्र्याच्या कार्यालयामध्ये त्याला पेन विकत घ्यायचं आहे, त्याला पेपर स्टेशनरी विकत घ्यायचे, तरीसुद्धा जेम पोर्टलवरनं करावं लागतं, तिथे त्याची नोंद होते. प्रत्यक्ष कोणतरी आहे आपला ओळखीचा त्याला आणि त्याला ते अशी पद्धतच नाही ठेवली आता. आणि मला वाटतं ही जी ट्रान्सपरन्सी आहे की जनतेने कर भरलेल्या प्रत्येक पैशाला आपण न्याय दिला पाहिजे, मला वाटतं की त्या सगळ्या मानसिकतेतनं झाला. आणि ज्यावेळी ट्रान्सपरन्सी वाढते, पारदर्शकता वाढते, मला वाटतं त्यावेळी सहजपणे लोकांचा विश्वास वाढतो. म्हणजे दहा करोड उज्ज्वलामधनं गॅस सिलेंडर दिले, हे कुठेही केंद्र सरकारच्या तिजोरीतनं दिले नाहीत. पंतप्रधानांनी आवाहन केलं की तुम्ही जर सबसिडी सोडली तर तुमच्या ऐवजी एका गरीबाला ती जाऊ शकते. आणि हे दहा करोड लोकांनी देशातल्या पंतप्रधानांवर विश्वास ठेवून सबसिडी सोडली, मला परवडते मी घेतो, तुम्ही गरीबाला द्या. हा विश्वास राजकीय नेतृत्वाला या देशामध्ये मिळायला लागला. नाही तर राजकीय म्हणजे काय असेच असतात काय, ही हेच नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ईज ऑफ डुईंग बिझनेस असेल, ईज ऑफ डुईंग बिझनेसचे काही निकष असतात, त्यात आपण जगात एकशे बेचाळीस क्रमांकाला होतो. गेल्या दहा वर्षामध्ये आपण त्रेसष्टाव्या क्रमांकावर आलो आणि आता अजून आपल्याला पुढे त्यातलं जायचं आहे. आर्थिक महासत्ता अकरावर होतो, पाचव्यावर आलो. आणि पाचव्यावर येताना माझ्यासारख्याचा एक वेगळा आनंद काय झाला की आपण इंग्लंडला मागे टाकलं. ज्याने आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं त्याला मागे टाकतानाचा एक वेगळा आनंद आहे, तो आपण करून दाखवला.
मला वाटतं की या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण युनायटेड नेशन्सचा शब्द जे इथे सगळे पंचेचाळीस चाळीसच्या वर आहेत त्यांनी आपल्या महाविद्यालयीन जीवनात खूप ऐकला असेल. पण आता युनायटेड नेशन्सचे जे कोणी महत्वाचे चार पाच देश आहेत ते सगळं चालवत नाहीत. जगामध्ये आता काय झालं पाहिजे ठरवणारं जी ट्वेंटी आहे आणि त्या जी ट्वेंटीचं नेतृत्व सुद्धा करायची संधी आपल्याला आहे. आपल्या आग्रहाखातर आफ्रिकन कंट्रीज त्यामध्ये ॲड झाल्या. मला असं वाटतं की हे स्थान कुठलाही एका देशाचा राष्ट्राध्यक्ष आपल्या पंतप्रधानाच्या एअरपोर्टवर पाया पडतो, ते मोदींच्या पाया पडणं नाही आहे. साहेब, चौदाच्या आधीचे तुम्ही आंतरराष्ट्रीय वेगवेगळ्या देशांचे पंतप्रधान राष्ट्राध्यक्षांचे असे ग्रुप फोटो बघा, आपली पगडी कुठेतरी मागे दिसायची मनमोहन सिंगच्या काळात. मग त्याच्या आधीच्या नरसिंहराव साहेब कुठेतरी ते बहुधा ते कमीच जायचे, ते अटलजींनाच पाठवायचे. पण कधीच आपल्याला असं स्थान पहिल्या रांगेत नव्हतं. मग मनमोहन सिंग हे तर अतिशय हुशार, बुद्धिमान, म्हणजे आपल्याला असं अर्थचिंतक पंतप्रधान असताना जगामध्ये आपल्याला हे स्थान न मिळणं याचं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना वाईट वाटायचं. पण शेवटी ते आमचे पंतप्रधान आहेत. मग आता आपल्याला एकदम पुढच्या रांगेत का मिळतं? कारण कोविडमध्ये आपण लस निर्माण केली, तर मुळात या देशात लसी निर्माण होतच नव्हत्या, झाल्या ते वीस वर्षांनी व्हायच्या, लगेचच सुरू झाल्या. आणि आपल्या देशात तर आपण दिल्याच, पण त्याचबरोबर एकशे दहा देशांना अजून पाठवल्या आपण. जगामध्ये जे आपलं स्थान बनत जातं ते या गोष्टीने जातं. आफ्रिकन कंट्रीजना जी ट्वेंटीमध्ये घ्यायला आग्रह करणं आणि ते सगळ्यांशी बोलून ते.